एम डी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी पकडून त्यांच्याकडून दोन गावठी बंदूक जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुन्हे शोध पथकाचे शिपाई सूरज गवळी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, गौरव गवळी, प्रशांत देवरे, पंकज करपे आदींनी जेलरोड इथल्या जुन्या सायखेडा रोड दुर्गामाता मंदिराजवळ संशयित सौरभ दिगंबर महाले वय सत्तावीस वर्ष, गुरुकुल सोसायटी धारक फाटा, कौस्तुभ धनंजय इखनकर वय चोवीस वर्ष, नीलमणी सोसायटी जुना सायखेडा रोड जेल रोड यांना ताब्यात घेत त्यांची कसून चौकशी केली असता पाच ग्राम वजनाचे एम डी ड्रग्ज, दोन मोबाईल, दुचाकी असं जप्त केलं. तसंच हे अंमली पदार्थ कुठून आले याची चौकशी केली असता संशयित इर्शाद चौधरी जयभवानी रोड याला ताब्यात घेत त्याच्याकडून पुन्हा पाच ग्राम एम डी तसंच दोन गावठी बंदूक असा सुमारे एक लाख चौऱ्याहत्तर हजार शंभर रुपयांचा ऐवज जप्त केला. दरम्यान हे तीनही संशयित रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं उपायुक्त काळे यांनी सांगितलंय.
पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक एम डी ड्रगची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरसाट साहेब यांना त्यां मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका ठिकाणी दोन इसम त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडं एम डी ड्रगचा साठा आहे आणि ते विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाली होती. अशी जी माहिती आहे ती आमच्या डीबीचे पी एस आय सोनवणे साहेब यांना मिळाली होती. त्याच्यावरून त्यांनी वर्कआउट केली आणि त्या ठिकाणी जेव्हा आम्ही शोध घेतला किंवा सापळा रचला असता त्या ठिकाणी दोन इसम आहेत ज्यांची नावं आहेत, एक आहे सौरभ दिगंबर महाले आणि दुसरा आहे कौस्तुभ धनंजय इखनकर. हे दोन त्या ठिकाणी आरोपी आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडून पाच ग्रॅम एम डी त्या ठिकाणी इनिशियल स्टेजमध्ये हस्तगत करण्यात आलं. फर्दर सदर गुन्ह्याचा अधिक सखोल तपास केला असता किंवा सदर आरोपींकडे विचारपूस केली असता अधिक सखोल तपास आणि परत त्याच्यामध्ये त्यांनी ते एम डी कुठून आणलं आणि यातल्या फर्दर लिंक्स जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा त्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा एक आरोपी आहे इर्शाद चौधरी ज्याचं नाव आहे, तो त्या ठिकाणी आम्हाला त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याला देखील सदर गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. त्याला जेव्हा शोधायला आमचे लोक गेले तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या पोझिशनमधून पण साधारणपणे पाच ग्रॅम एम डी आणि दोन गावठी पिस्टल्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सदरची कामगिरी ही आमचे उपनगर पोलिसांचे पी I Shirsat साहेब, डीबीचे आमचे पी एस आय सोनवणे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे. याच्यामध्ये जी टीप आहे ती आमचे पोलीस अंमलदार सूरज गवळी यांना मिळाली होती आणि एकूणच या सगळ्या गुन्ह्यामध्ये एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये फर्दर ह्यातले आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, त्याच्याविरुद्ध जवळपास विरुद्धचे पाच गुन्हे देखील त्या ठिकाणी आहेत असं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये आणखीन त्यांनी तो जे काही हे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणले होते आणि फर्दर याचा कशा पद्धतीने त्यांचं रॅकेट होतं आणि कशा पद्धतीने त्यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क होतं याच्या बाबतीत आम्ही अधिक सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत.
सर, आज चौदा.
हा चौधरी जो आहे रिसेंटलीच उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी क्रॉस फायरिंग झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये त्याला बेल मिळाल्यामुळे तो बाहेर आला होता आणि परत आल्यानंतर त्यांनी त्याच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या. मात्र तरी परंतु आता त्याच्यावरती फर्दर जी आहे ती स्टर्न प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आम्ही त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी आता यापुढची कारवाई त्या ठिकाणी करीत आहोत.
यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. नितीन बोराडे, Garja Maharashtra टीव्ही, नाशिक.